करकंब तालुका पंढरपूर येथे कैलासवासी नारायण पंढरीनाथ दुधाणे आणि कैलासवासी पुष्पा नारायण दुधाणे यांच्या द्वितीय पुण्यस्मरण दिनानिमित्ताने नादब्रह्म कला फाउंडेशन यांच्या वतीने विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आणि सुप्त गुणांना वाव मिळण्यासाठी वक्तृत्व आणि चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या दोन्ही स्पर्धेला करकंब आणि करकंब पंचक्रोशीतील 325 विद्यार्थी विद्यार्थिनींनी उदंड प्रतिसाद देत ही स्पर्धा यशस्वी केल्याचे आयोजक ज्ञानेश्वर दुधाणे यांनी सांगितले. कला साधना पंढरपूर मंडळाचे अध्यक्ष श्रीकांत महाजन यांनी या स्पर्धेमुळे सहभागी विद्यार्थी विद्यार्थिनींना भविष्यकाळात निश्चितच फायदा होणार असून सर्व विद्यार्थ्यांनी वेळेचा सदुपयोग करत अभ्यासाबरोबरच इतर कलागुणांना वेळ द्यावा, जेणेकरून इतर कला आत्मसात होतील. डॉक्टर बहिरवाडकर यांनी या उपक्रमाचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या. बनकर सरांनी विद्यार्थ्यांच्या जीवनातही असेच रंग भरावेत अशा शुभेच्छा दिल्या. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते वक्तृत्व स्पर्धेत लहान गटात प्रथम क्रमांक संध्या फाळके, द्वितीय श्रावणी भोसले, तृतीय तनिष्का टकले, मोठ्या गटात प्रथम आदित्य मोरे, द्वितीय वैष्णवी व्यवहारी, तृतीय वैदिका टकले या विद्यार्थ्यांनी पटकावला. लहान गटात प्रथम क्रमांक कार्तिक अनिल पवार, द्वितीय तेजश्री लोंढे, तृतीय दुर्वा माळी, मोठ्या गटात प्रथम क्रमांक माही हत्तरगे, द्वितीय रितिका टकले, तृतीय ऋतुजा कवडे यांना रोख बक्षीस व सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. करकंब केंद्रातील शिक्षक शिक्षिकांचे सहकार्य लाभले. परीक्षण सागर थिटे, सोमेश्वर यंपे व दत्तात्रय खंदारे यांनी केले.